भावांनो, हा जल्लोष बघा, आपली इंडिया जिंकली. आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा क्रांती चौकचा आहे स्पॉट. बघा किती मस्त गर्दी आहे. बघा भावांनो, हा आहे आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधला जल्लोष. आपली इंडिया टीम जिंकली त्याच्यामुळं. बघा किती मस्त वातावरण, एकदम पाच मिनिटासाठी मस्त सगळ्यांची देशभक्ती जागृत झालेली आहे. सगळी ट्रॅफिक जाम करून टाकली आहे. खरंच हे फक्त आपल्या इंडियामधले लोकच असे करू शकतात, इतका मन मोकळा जल्लोष साजरा. मनाला येऊन खूप भारी वाटलं.